केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. ह्या आहेत सांगलीतल्या ranjanajadhav. शिक्षण केवळ 10वी झालं. आयुष्यात काहीतरी करण्याची जिद्द होती. प्रशिक्षण घेऊन शास्त्रोक्त पद्धतीने मत्स्य व्यवसाय त्यांनी यशस्वी करून दाखवला आहे. सन 2021-22 मध्ये बायोफ्लॉक प्रकल्प मंजूर करण्यात आला. अतिशय आत्मविश्वासपूर्ण आपल्या व्यवसायाची माहिती देत आहेत ranjanajadhav.
नमस्कार, माझे नाव रंजना वसंत जाधव, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट बेडग. पाण्याच्या विविध चाचण्या प्रकल्पाच्या ठिकाणी करण्यासाठी आवश्यक यंत्रसामुग्री व ते वापरण्याचे शिक्षण मी स्वतः घेतले आहे. त्याचा वापर करून बायोफ्लॉक नियंत्रित करतो. आम्ही 3 HPचे 2 ब्लोअर बसवले आहेत. त्यातून प्रत्येक टाकीमध्ये 6 पॉईंट काढले आहेत. तसेच वेगवेगळे औषधे प्रोबायोटिकचा पिकासाठी आम्ही वापर करतो. फंगेशियन जातीचे प्रत्येक टाकीमध्ये 500 बीज सोडले आहे. 1 mm दिवसातून 4 वेळा दिले जाते. या पिकातून आम्हाला 3 टन उत्पादन अपेक्षित आहे. त्यातून आम्हाला 3 ते 3.5 लाख रुपये उत्पादन अपेक्षित आहे. या प्रकल्पामुळे मला, माझ्या मुलाला व एका कामगारासाठी असे एकूण तिघांना प्रत्यक्ष रोजगार मिळाला असून आणखीन दोघांना अप्रत्यक्ष रोजगार प्राप्त झाला आहे. याकरता मी केंद्र शासन, महाराष्ट्र शासन, NFDB मत्स्य व्यवसाय विभाग यांचे आभारी आहे.
प्रकल्प किंमत 25 लाख, केंद्र अनुदान 9 लाख, राज्य अनुदान 6 लाख, लाभार्थी हिस्सा 10 लाख. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे महिला आत्मनिर्भर होत आहेत.